चव अशी की खाल्ल्यानंतर सुद्धा जिभेवर रेंगाळली पाहिजे आणि स्वाद म्हणाल ना तर अगदी हॉटेल रेस्टॉरंटसारखा स्वाद या चिकनला येतो. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे आपण अस्सल ठसकेबाज कोल्हापुरी चिकन. आणि चिकन बघू शकता अगदी रसरशीत असं दिसतंय, बघितलं की तोंडाला पाणी सुटलं पाहिजे असं चिकन. आणि आपण बऱ्याचदा बघा प्रयत्न करून सुद्धा बाहेरच्या सारखं होत नाही, तर हा सिक्रेट पदार्थ मी यामध्ये वापरणार आहे. त्यासाठी रेसिपीला सुरुवात करूया. आता इथं ठेवली आहे मी एक कढई गरम करायला. आता इथं मी घेतलाय बघा उभा स्लाइस केलेला कांदा आणि कांदा आहे ना आपल्याला हलकासा गोल्डन करून घ्यायचा आहे. जितका कांदा चांगला भाजला जातो चिकनच्या किंवा मटणाच्या रेसिपीमध्ये तितकीच चव कालवणाला चांगली उतरते, म्हणजे रशाला म्हणा किंवा सुक्कं म्हणा त्याला चव चांगली येते. आता कांदा लवकर भाजण्यासाठी नाही तर मी थोडंसं तेल घालून घेणार आहे आणि फक्त एखाद दुसरा चमचा आपल्याला तेल घालून घ्यायचंय. या स्टेजवर आहे ना तेल सुद्धा जास्त घालायचं नाही. जर आपण कांदा भाजत असताना तेल जास्त टाकलं ना तर कांदा बघा लवकर व्यवस्थित जो मसाला आपण एकत्र करतो भाजल्यानंतर तर तो मसाला एकत्र व्यवस्थित भाजला जात नाही. आता इथंही ना मी सुकं खोबरं घेतले आणि हे सुकं खोबरं आहे ना मी वर्षभराचं आहे ना थोडंसं आहे ना किसून भाजून ठेवत असते. आरात कच्चंच भाजते, अगदी जास्त भाजून ठेवत नाही. आता इथं एक चमचा तीळ घातलेला आहे आणि या इथंच एक चमचा खसखस घातली आहे. आता खसखस आहे ना तुम्ही भिजवून सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे एवढा वेळ नव्हता म्हणून मी काय केले डायरेक्ट भाजून घेतली. आणि भाजून घेतल्यानंतर सुद्धा बघा खसखसचा आहे ना वास चांगला येतो. आता यामध्येच मी घातलाय काजू आणि 5-6 काजू घेतलेत. हा मसाला आहे ना भाजल्यानंतर थंड करायला ठेवायचा आहे. आता आपल्याला करायचा आहे दुसरा मसाला. तर त्यासाठी ना बघा हिरव्या मिरच्या घेतल्यात, पुदिना घेतलाय, लसूण घेतलाय आणि यामध्ये ना आलं नसलं तर मी काय केलं इथं अद्रकची पावडर असते ती वापरली. थोडंसं पाणी घालायचंय आणि याची ना पेस्ट करून घ्यायची. तर पेस्ट करत असताना ना यामध्ये बघा थोडीशी मिरची माझ्याकडून राहिली म्हणून मी काय केलं परत एकदा मिक्सरमधून काढून घेतले. आता इथं ना घेतले हे 1 किलो चिकन आणि हे व्यवस्थित असं धुवून घेतलेले. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय. चिकनच्या किंवा मटणाच्या रेसिपीसाठी किंवा कालवणासाठी मी एकदाच मीठ घालत असते. व्यवस्थित एकदाच अंदाजानं मीठ घातलं ना तर सारखं सारखं मीठ घालायची गरज लागत नाही. आता यामध्ये थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि जे वाटण केलं होतं आपण ते घालून घ्यायचंय. आणि हे मॅरिनेशन करून आहे ना एक 15 मिनटं साईडला ठेवून द्यायचं आहे. आणि बघा हे मॅरिनेशन केलं ना आणि यामध्येच आपल्याला आहे ना चिकन थोडंसं अर्धकच्चं शिजवून घ्यायचं आहे. जितका मसाला या चिकनला चांगला लागतो तितकाच जी ग्रेव्ही म्हणा किंवा रसा म्हणा खूप छान चव लागते. आता हा मसाला आपल्याला साईडला ठेवायचा आहे. मसाला थंड झालाय, मिक्सरमध्ये काढून घेतला. यामध्येच टोमॅटो घालायचा आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, टोमॅटो जास्त घातला तर कालवण आहे ना दुसऱ्याच दिवशी बघा किंवा लगेच खराब होतं, तर टोमॅटो थोडासा कमी घालायचा आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला मसाला चांगला वाटून घ्यायचा आहे. इथं कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये ना 2 ते 3 चमचे तेल घातलेले आणि इथं बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. बारीक चिरलेला कांदा आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाही, फक्त हलकासा ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. बघा कांदा लगेच भाजलाय. आता जे फर्स्ट मॅरिनेशन केलेलं चिकन होतं ते आपल्याला चांगलं तेलावर परतून परतून घ्यायचंय. जितकं तेलावर परतताना आणि बघा थोडंफार सुद्धा यामध्ये ह्या स्टेजवर मी पाणी घातले नाहीये. चिकनचं आहे ना, चिकनमध्ये ऑलरेडी थोडंसं बघा तेलाचं अंश असतो, तर तो तेलाचा अंश आहे ना त्यामध्येच आपल्याला हे चिकन परतून घ्यायचंय. चिकन परतून झालं आणि आता यावर आहे ना मी झाकण ठेवणार आहे आणि फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे, जास्त शिजवत बसायची सुद्धा गरज नाहीये. आणि ही सगळी प्रोसेस आहे ना मी हाय फ्लेमवर करतेय, अजिबात लो केलेली नाहीये फ्लेम. जितकं हाय फ्लेमवर परतून घ्याल ना तितकं पाणी ना रिलीज व्हायला सुरुवात होती आणि जे चिकन असतं ना ते सुद्धा अगदी आटरून घेतं लगेच पाणी. आता जो तयार मसाला होता आपल्याला भाजून घेतलेला आपण तो यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता मी इथं सगळा मसाला घालून घेणार आहे आणि हा मसाला आहे ना चिकनमध्ये चांगला कोट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ही प्रोसेस अजिबात चुकवू नका. जितकं जास्त चिकन म्हणा मटन म्हणा परतून परतून घेतात ना तितकीच चव चांगली वाढते. आपण हॉटेल रेस्टॉरंटमध्ये जेव्हा जातो आणि अगदी रबरबीत असं चिकन मिळतं, त्याच्यासोबत बघा भाकरी, चपाती किंवा रोटी, नान असं खायची ना मजा काही वेगळी असते. तर ते लोक काय करतात, अगोदर आहे ना ग्रेव्ही बनवून ठेवतात आणि एकीकडे आहे ना चिकन नुसतं हळद मिठामध्ये शिजवून घेतात आणि जसे कस्टमर येतील तसे फक्त परतून ग्रेव्हीमध्ये ॲड करून देत असतात. पण आपण जेव्हा घरात असं मसाल्यामध्ये चिकन किंवा मटन शिजवून घेतो ना त्या ग्रेव्हीला चव तर अगदीच भन्नाट अशी लागते. आता यामध्ये ना मी घालणार आहे आवडीनुसार पाणी. तर इथं अर्धा लिटरला थोडंसं जास्त घेतलंय मी पाणी, कारण चिकनसुद्धा चांगलं या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचंय. आणि याचं आहे ना मी आळणी वगैरे काय काढणार नाहीये. आपल्याला करायचंय कोल्हापुरी ठसकेबाज चिकन.
आणि हे चिकन आहे ना अगदी रसरशीत असं हे चिकन होतं. तर इथं आहे ना मी एक 10 मिनटं चांगलं शिजवून घेतले आणि बघू शकताय जी मांडीचा भाग असतो ना त्यांनी आहे ना मांस सोडलेले आणि असं जेव्हा चिकन दिसतं ना तो त्यावेळेस आहे ना चिकन चांगलं शिजलेलं असतं. तर हा जो मसाला मी वाटून केला आहे ना याचं कालवण किंवा रबरबीत सुकं म्हणा, तर याचा वास आहे ना अक्षरशः संपूर्ण घरामध्ये पसरलाय. इतका सुंदर या मसाल्याचा वास येतो. आता याला आहे ना मी एक तडका देणार आहे. तडका दिल्याशिवाय ना याची चव अपूर्ण आहे. तर इथं ना मी कढई घेतली, तडका पॅन सुद्धा घेऊ शकता. आता इथं बघा बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेले आणि यामध्येच ना आपल्याला घरगुती लाल तिखट घालायचं आहे. तर तुम्ही कांदा लसूण मसाला सुद्धा घालू शकता. याने आहे ना या ग्रेव्हीला कालवणाला आहे ना कलर अगदी हॉटेल रेस्टॉरंट सारखा येतो. आता यामध्येच थोडीशी कोथिंबीर घालणार आहे आणि हा गरमागरम तडका आपल्याला कालवणावर म्हणजे रबरबीत चिकनवर घालून घ्यायचा आहे. खूप मस्त टेस्ट लागते. आणि मी जेव्हा आहे ना हे चिकन घरामध्ये ट्राय करून बघितलं, अक्षरशः आहे ना एका तासाच्या आत, म्हणजे ज्यावेळेस आपण जेवायला बसतो ना त्याच वेळेस संपूर्ण चिकन संपलं. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि या पद्धतीने चिकन रस्सा किंवा चिकन रबरबीत करून खा. आणि हे जर केलंय ना मी चिकन, तर हे बघा रोटी, नान आणि भातासोबत तर अफलातून लागतं. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.